आपल्या महाराष्ट्रातील प्रमुख नद्या भाग 1. ही नदी महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी असून महाराष्ट्रातील तब्बल 49% क्षेत्र व्यापते. या नदीकाठी पवित्र Kumbhamela देखील भरतो. या नदीचे नाव गोदावरी असे असून ही त्र्यंबकेश्वरमधून उगम पावते. महाराष्ट्रात हिची लांबी सुमारे 668 किलोमीटर इतकी आहे, तर एकूण लांबी सुमारे 1465 किलोमीटर इतकी आहे. दारणा, प्रवरा, मुळा, बोर, सिंदफणा, बिंदुसरा, कुंडलिका, मांजरा, कादवा, दक्षिणपूर्णा, प्राणहिता, इंद्रावती इत्यादी तिच्या उपनद्या आहेत. गोदावरी नदीचे एकूण 8 उपखोरे आहेत. या नदीचा Nashik जिल्ह्यातून उगम होऊन नगर जिल्हा, मराठवाडा, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर व गडचिरोली जिल्ह्यातून प्रवास होतो. पुढे तेलंगणा, आंध्र प्रदेशमधून वाहत जाऊन ही नदी बंगालच्या उपसागराला मिळते. एवढंच नाही तर या नदीला भारताची दक्षिण Ganga म्हणून देखील ओळखले जाते.